लाडक्या बहिणींसाठी शेतकरी भावांचे शोषण थांबवा, शेतकरी विरोधी अध्यादेश रद्द करा, गहाळ लाडक्या बहिणींचा शोध लावा, पोलीस अधीक्षकांमध्ये हिंमत असेल तर अवैध धंदे बंद करून दाखवा, अन्यथा राजभवनाला घेराव घालू. ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात निवेदन सादर. लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाची ओवाळणी टाकून मतांची भीक मागणाऱ्या महायुती सरकारने शेतकरी व नागरिकांचे आर्थिक शोषण प्रथम थांबवावे. महाराष्ट्रातील 12 कोटी लाडक्या भावांवर प्रत्येकी 63,000 रुपये तर शासनाच्या तिजोरीवर 40,000 कोटींचे कर्ज महायुती सरकारचे महापापच आहे. जुलमी शेतकरी अध्यादेश त्वरित रद्द करा. पोलीस अधीक्षकांमध्ये हिंमत असेल तर जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करून दाखवा. यासह नागरी मागण्यांची त्वरित पूर्तता करा, अन्यथा मुंबईस्थित राज्यपालांच्या राजभवनाला घेराव टाकू, असा आक्रमक पवित्रा आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी आक्रोश निषेध मोर्चाच्या जाहीर सभेत जाहीर केला. त्यामुळे मुंबईस्थित राजभवन सुद्धा अलर्ट मोडवर आले आहे. 8 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश निषेध मोर्चाच्या माध्यमातून मनोगत व्यक्त करताना प्रबोधनकार ॲडव्होकेट रोठेंनी उपरोक्त मत व्यक्त केले. आंदोलनानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री व संबंधित सचिवालयांना निवेदन सादर केले. मनोगतातून प्रबोधनकार रोठेंनी आपल्या खास रोखठोक शैलीतून समाचार घेतला. लाडकी बहीण योजना, 100-200चे बॉन्ड बंद करणे, तेलाचे भाव वाढणे, जुलमी करांचा अध्यादेश पारित करणे, जिल्ह्यातील अवैध धंदे, गहाळ महिला मुलींचा शोध घेणे, पोलीस प्रशासन आणि महायुती सरकारच्या निर्णयांचा खरपूस समाचार घेतला. निवेदनामध्ये 6 सप्टेंबर 2024 रोजी राज्यपालांच्या सहीने 50,000 रुपये दंड, वृक्षतोडी संदर्भातील अध्यादेश रद्द करणे, बुलढाणा जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करणे, महिला मुली गहाळ आकडेवारी जाहीर करणे, मोताळा व बुलढाणा तालुक्यातील रस्ते नाले दुरुस्ती करणे, विकास कामांचे ऑडिट करणे यासह जिल्ह्यातील ज्वलंत नागरिक समस्यांचा समावेश आहे. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, शेख सईद शेख कदीर, सुरेखा निकाळजे, पंचफुला गवई, निर्मला रोठे, आशा गायकवाड, शेख युसुफ यांच्यासह शेकडो पदाधिकारी, शेतकरी, शेतमजुरांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला.
सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
10 सप्टेंबर 2024ला राज्यपालांच्या सहीने 7व्या नंबरचा GR पारित झाला. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना 1000 रुपयाऐवजी 50,000 रुपयाचा दंड झाडाची फांदी तोडल्यावर करण्यात आला. तो अध्यादेश रद्द करावा. जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे. जिल्ह्यातल्या गहाळ मुला मुलींची संख्या जाहीर झाली पाहिजे आणि कागदी चहाचे कप याच्यावर बंदी आणली पाहिजे. जिल्ह्यात झालेल्या विकास कामांचं ऑडिट झालं पाहिजे. यासह जिल्ह्यातील नागरिक समस्यांना घेऊन आज आम्ही हे आक्रोश निषेध आंदोलन या ठिकाणी केलं. 8 दिवसात जर आदेश रद्द झाला नाही, 8 दिवसात जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले नाही, तर 8 दिवसाच्या नंतर मुंबईमध्ये जाऊन राजभवनाला घेराव टाकण्याचं आंदोलन आम्ही या ठिकाणी जाहीर
वारंवार तुम्हाला
करू. दुर्दैव आहे, जे नागरिक जागृत आहेत ते विखरलेले आहे आणि जे आमचं शोषण करत आहे ते एकसंघ झालेले आहे. ज्या विखुरलेल्या सुज्ञ नागरिकांना एकसंघ करून आम्हाला आता मोठा लढा आम्ही देत आहोत आणि यांना सत्तेतून खाली खेचल्याशिवाय यांना दुसरी कोणतीही भाषा समजत नाही. यापुढे आम्ही तोही लढा लढू. महाराष्ट्र के राज्यपाल रामकृष्णन ने जो आदेश 6 सितंबर 2024 को 7 नंबर का आदेश पारित किया, वो किसानों के ऊपर अन्यायकारक है. 1000 रुपये का जुर्माना उन्होंने 50,000 तक लेके गए. आने वाली कौम इस सरकार को माफ़ नहीं करेगी अगर ये आदेश उन्होंने रद्द नहीं किया तो. जिले में अवैध धंधे चालू है, जिले में हमारी माता बहना गायब हो रही है, उनकी संख्या सरकार को पता नहीं है. उन सब नागरिक समस्याओं को लेकर आज हमने यहाँ पे आक्रोश निषेध आंदोलन किया है. 8 दिन के अंदर अगर हमारी मांगे पूरी नहीं हुई तो मुंबई में जाके राज्यपाल के राजभवन को हम घेराव डालेंगे और इसकी सब जिम्मेदारी महाराष्ट्र सरकार की और बुल्ढाना जिला प्रशासन की होगी. ये चेतावनी इशारा हमें माध्यम से जिला प्रशासन को और महाराष्ट्र सरकार को देते हैं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.